मी आता रोशनसाठी नाश्ता घेऊन चाललो, ब्रेड वडा आणि समोसा. मला रूम दाखव. DAGDUSETH हलवाईचा रोड आहे. हे इथं मंदिर आहे DAGDUSETH हलवाईचं. हे इथं मंदिर आहे. हे रोड इकडे जातो स्वारगेटकडं. याच्या आतमध्ये शारदा इलेक्ट्रॉनिक्स आहे. तिथून आतमध्ये सागर लॉज आहे. इथं पार्किंग आहे. पार्किंगच्याच गल्लीमध्ये इकडं सागर लॉज आहे. ही पूर्ण बिल्डिंग त्याचीच. इथून आतमध्ये एंट्रन्स. हे आपले रूम आहे. हे मित्र आहे आपले. केवढीची रूम? 700 रुपयाची. तिघा जण आहे म्हणजे 700 रुपयाची रूम आहे. इकडं बाल्कनी बाहेर पुरं दिसतं. दाखवतोच बाहेर तुम्हाला दाखवलं होतं मंदिर. हे DAGDUSETH मंदिर आहे, त्याच्या बाजूचीच बिल्डिंग आहे. हे रोड इकडून DAGDUSETHकडून स्वारगेटला जातो. इथं स्वस्तात मस्त चांगली रूम आहे, या तुम्ही. थोडं स्वच्छताचं करावं लागेल कॉम्प्रोमाइज, पण ठीक आहे, एक रात्र राहायसाठी काय. Bye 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 bye.
हो, काय म्हणजे
नीचे कर ना काय. ये मग कधी भेटशील आता.
बघितली का? जेवण गिलास लावूया.
मित्र गेला आता, आता सोडून दिल त्याला. चला आता रूमवर पुन्हा. सकाळी पाऊस चालू होता, त्याच्यामुळं किल्ल्यावर काही जाता आलं नाही आम्हाला. आमचा मित्र बी आज गेला वापस. ते पुण्यामध्ये फेज 3 आहे एक ठिकाण, तिथं राहतो. आता उद्या सकाळी जाऊ आम्ही. रात्री आता जेवायला जाऊ, ते तुम्हाला दाखवतो आपण. कारण की आज तर काही जमलं नाही जायला, उद्या सकाळी जावं लागेल. आज लवकर जेवण बिवण करून येऊन झोपून राहू आम्ही, सकाळी लवकर उठू. चला मग तुम्हाला दाखवतो रात्री जेवण. चला मित्रांनो, आपण चाललो आता मिसळ खायला. चला तुम्हाला दाखवतो तिथं डायरेक्ट. आम्ही जातो आता सिद्धेश्वरीमध्ये मिसळ खायला.
आझाद गणेश मंडळ. हे गणपती परमनंटली फिक्स आहे इथं. हे गणपतीचा प्रेरणा नसून बी गणपती बसल्यासारखेच बसेल ते.
मग.
पुरा गणपतीचाच माहोल आहे इथं आता सध्याच. गणपतीत काय असं नाही इथं. शनिवार वाड्याचा भाग आहे हो, डाव्या साईडचा भाग आहे शनिवार वाड्याचा.
पाव पाव पाव.
मिसळच खायची, मिसळच खायची. आता आलोय बाबा आम्ही सिद्धेश्वरीला. म्हणजे बारीक बारीक गल्ल्या क्रॉस करीत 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 इथं आलो. मला काय वाटतं माग हे तर मेनू कार्ड आहे. आम्ही तर हे मागवलं आहे, हे स्पेशल नाशिक मिसळ थाळी. जशी काय दाखवत होतो तुम्हाला जरा. आमचं जेवण झालेलं आहे, एकदम मस्त चव आहे, एकदम खास. चालता चालता आम्हाला एक गोष्ट दिसली, तुम्हाला दाखवतो. शिवाजी महाराजाचं मंदिर, भगवा चौक, सार्वजनिक शिवजयंती उत्सव. आम्ही दोघांनी दर्शन घेतले. चला जाऊ आता. मस्त मिसळवर ताव मारला आता. येणे नाही मारला, यांनी घेतली मिसळ, मी घेतली, चांगली होती मिसळ. चला आता रूमला जाऊ आणि उद्या सकाळी आपल्याला जायचं याला सिंहगडला. चला मग बाय बाय. रूमवर वापस चाललो होतो, जाता जाता आम्हाला एक मंदिर दिसलं इथं, त्याचं उद्घाटन आहे आज.
माझा पहिला फोन उचलणारा हा एकमेव एकमेव असा व्यक्ती आहे. आमचे
या मंदिराचं आता उद्घाटन आहे.
जोरदार अशा टाळ्या वाजल्या पाहिजेत. असा माणूस शोधूनही सापडणार नाही असा आविष्कार अर्थातच.
प्रयत्न करतो. खास टाळ्यांचं व्हॉल्यूम खुला, खुला, खुला. या ठिकाणी प्रयत्न करतो कार्यक्रमाच्या माध्यमातून आता.
पहिल्याच दिवशी दर्शन झाले आमच्या मंदिराचे.
या ठिकाणी आल्या पाहिल्यानंतर राहवलं नाहीये. गाण्याची चाल जरी वेगळी असली तर.
किरण.